मी सौ पुष्पा ज्ञानेश्वर पाटणकर मेहकर. मी गृहिणी आहे. मला लिहायची, वाचायची आणि कविता करायची ही आवड आहे. साहित्याला समर्पित असलेल्या साहित्य जगत मासिक श्री Bhagwan Raitkar Sir यां या यांच्या यूट्यूब चॅनलच्या संयुक्त विद्यमाने शब्द शब्द पंढरीचे वारकरी या स्पर्धेसाठी मी माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. उत्साहाच्या भरी निरंतर चाले पंढरीची वारी, उत्साहाच्या भरी निरंतर चाले पंढरीची वारी, घेऊनी तुळस डोईवरी पाय निरंतर चालती सत्वरी. भेटीच्या आशेची वैखरी पांडुरंगा माझा उभा विटेवरी, भेटीच्या आशेची वैखरी पांडुरंग माझा उभा विटेवरी. पाहताच त्याला डोळे भरी, पाहताच त्याला डोळे भरी, भांड्यात जीव पडलाय खरोखरी. हृदयाची ही तगमग सारी, हृदयाची ही तगमग सारी, त्याला पाहताच झाली शांत अखेरी. त्याला डोळे भरून बघितल्यावर मला त्याला लटक्या रागात जाब विचारावासा वाटतो. का लाविलीस रे विठू तू अशी आस भारी, का लाविलीस रे विठू तू जीवा अशी आस भारी. आषाढी एकादशी म्हटले की मना येते उभारी, आषाढी एकादशी म्हटले की मना येते उभारी. कानाकोपऱ्यातून नाद घुमतो पंढरीची वारी, पंढरीची वारी. पांडुरंगा तुझ्यासाठी व्हावे वाटते मज वीट, पांडुरंगा तुझ्यासाठी व्हावे वाटते मज वीट. होईल सार्थक आयुष्याचे लागेल गोडी तुझी अवीट, होईल सार्थक आयुष्याचे लागेल गोडी तुझी अवीट. पांडुरंगा तुझ्यासाठी व्हावे वाटते मज तुळस, पांडुरंगा तुझ्यासाठी व्हावे वाटते रे मज तुळस. आ अर्पण तुझला सदैव मी, अर्पण तुझला सदैव मी, नाही मनी आळस. विठ्ठला तुझ्यासाठी व्हावे वाटते मज मासोळी, विठ्ठला तुझ्यासाठी व्हावे वाटते मज मासोळी. काणी तिला सजवून, काणी तिला सजवून तुझ्या सोबत राहील वेळोवेळी, काणी तिला सजवून तुझ्या सोबत राहील वेळोवेळी. ओढ तुझी सदा राहो हृदयात अंतरी, ओढ तुझी सदा राहो हृदयात अंतरी. मानस माझ्या मनाचा तू ओळखावास जन्मजन्मांतरी, मानस माझ्या मनाचा तू ओळखावा जन्मजन्मांतरी. धन्यवाद.